ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
एक मराठा! जरांगे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
एक मराठा, एक मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा,
वीर संभाजी महाराज की जय! हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
आज marathayodha जरांगे पाटील साहेब solapur मध्ये येत आहेत व त्यांचे स्वागत करण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकात आम्ही थांबलेलो. त्याचबरोबर पाटील साहेब आल्यानंतरनं आम्ही त्यांना चेंबूरच्या धर्तीवर छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण आमदार विजयकुमार देशमालक यांच्या निधीतून करण्यात आलं. त्यावर त्यांनी पाहणी केली व पुढील जे सर्व कामाची पाहणी करून ते खुश झाले व येणाऱ्या काळामध्ये आम्ही जरांगे पाटील साहेब यांच्याबरोबर राहणार आहे.